सख्यानो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आशाची शिदोरी या चॅनलवरून सर्वांना नमस्कार करते. आणि उद्या नारळी पौर्णिमा, त्या निमित्ताने शुभकामना. तर मी आज तुम्हाला नाचणीची तिखट, थोडीशी तिखट शेव करून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा काय लागतंय. 2 वाटी नाचणीचं पीठ, 1 वाटी रवा, नंतर भरड, आलं मिरची लसूणची भरड, नंतर आमचूर पावडर, हे बघा आमचूर पावडर आहे, नंतर ओव्याची आणि जिऱ्याची पावडर, ओवा जिरा पावडर, हे मीठ, नंतर इथे धना पावडर, गरम मसाला पावडर आणि हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, नंतर थोडासा 1 टीस्पून असा अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा. एवढाच साहित्य लागतं. आणि तळण्यासाठी तेल, तेल आपण आता तापायला ठेवलं आहे. मी आता सुरुवात करते. तर आता आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया, 2 चमचे, जास्त नाही. हे असं 2 चमचे तेल टाकूया. 2 चमचे तेल टाकले आणि त्यामध्ये ही पेस्ट बनवलेली आहे की नाही ती परतून घेऊया, म्हणजे थोडा मिरचीचा कच्चेपणा कमी होईल. आणि थोडंसं जिरं टाकलं तरी पण चालेल. जिरं मी सांगायला विसरले, सॉरी. थोडंसं जिरं टाकूया. आणि हिंग टाकायचं राहिलं.
हिंगाने जरा पोटाला त्रास होत नाही. थोडासा हिंग टाकायचा. आता आपण ही पेस्ट भरड केली होती ती परतून घेऊया. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि घरच्याच साहित्यामध्ये, ते पण थोडं थोडं. डाएटसाठी पण चांगलं आहे नाचणीचं. परत शुगर पेशंटसाठी पण खूप चांगलं आहे. त्यानंतर आपण हे थोडंसं परतूया. मिरचीचं, आलं मिरचीची भरड आहे ती. मग त्यामध्ये पाणी टाकूया आपण. 1.5 वाटी पाणी. बघा, 1.5 वाटी पाणी. थोडंसं कमीच टाकूया, मग नंतर वरून टाकू शकतो आपण. थोडंसं हे उकळी आली, गरम झालं की त्यामध्ये बाकीचं साहित्य सगळं टाकायचं. रवा, नाचणीचं पीठ, आमचूर पावडर. बघा, मी याच्यामध्ये ना हळद टाकलेली नाही, तुम्ही टाकू शकता पाहिजे तर. आणि लाल मिरची पावडर पण टाकलेली नाही आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हळदीने करपतं ना ते शेव तेलामध्ये. थोडंसं कमी वाटतंय पाणी म्हणून टाकलं. रवा आता उमळला आहे चांगला, थोडंसं पाणी टाकूया. थोडीशी आपण रंगासाठी हळद टाकूया. हिरवं हिरवं वाटतं ना ते, थोडीशी टाकूया, अर्धा चमचा. अर्धा चमचा हळद टाकली आहे.
आता आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ ते टाकूया. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये आता नाचणीचं पीठ. त्या पाण्यात मावेल तसं तसं ते पीठ टाकायचं. लूज असतं ते, 2 वाट्या पीठ राहील. बघा सगळं पीठ आता नाचणीचं पीठ अजून टाकते थोडंसं, पण जरा हे हलवून. आता मी हे पीठ ना एकत्र करून मळून घेते. आता आपण पीठ मळून ठेवले रेस्टला ठेवून. आता मी शेव पाडते.